नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासोबत उपवासाची एक झटपट होणारी रेसिपी शेअर करत आहे. तर ही उपवासाची रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची आवश्यकता नाही, तर अगदी झटपट 15 ते 20 मिनिटात संपूर्ण रेसिपी तयार होते. तर आज आपण बनवत आहोत उपवासाचा पराठा. पहा, अगदी दिसायला देखील हा पराठा भन्नाट दिसत आहे. बघता क्षणी खावासा वाटणारा हा पराठा फक्त मी 15 ते 20 मिनिटात बनवलेला आहे. खायला देखील हा अतिशय स्वादिष्ट लागतो आणि पहा, लहान मुले देखील अगदी आवडीने हा पराठा खातील. तर इथे तुम्ही पाहू शकता हा पराठा अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. तर इथे आपण तेलाचा अजिबात वापर देखील केलेला नाही. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि यामध्ये एक वाटी साबुदाणा घालावा. आता हा साबुदाणा मध्यम ते मोठ्या आचेवर 4 ते 5 मिनिटे चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी कलत्याने हा साबुदाणा एकसारखा हलवत आहे, जेणेकरून तो तळाला चिकटणार नाही. साबुदाणा भाजला की तो छान असा हलका आणि फुगीर होतो. इथे तुम्ही पाहू शकता हा साबुदाणा अगदी हलका होत आहे आणि तो थोडासा फुगलेला देखील तुम्हाला दिसत असेल. तर कलत्याने आपल्याला एकसारखे हलवत मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण 4 ते 5 मिनिटे हा साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर पहा, इथे हा साबुदाणा पूर्वीपेक्षा थोडासा मोठ्या आकारात झालेला तुम्हाला दिसत असेल. तर पहा, आता हा साबुदाणा छान भाजला आहे, तो एका ताटामध्ये काढून घ्यावा. आता हा साबुदाणा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तर अगदी 5 मिनिटातच हा साबुदाणा पूर्णपणे थंड होतो. आता हा थंड झालेला भाजलेला साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालावा आणि अगदी बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी या साबुदाण्याची पावडर बनवलेली आहे. तर आता एक भांडे घ्यावे आणि त्यामध्ये एक चाळण ठेवावी आणि तयार केलेले हे साबुदाण्याचे पीठ या चाळणीतून चाळून घ्यावे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी हे चाळून घेतले आहे. आता यातील 1 चमचा पीठ बाजूला काढून ठेवूया. तर हे 1 चमचा बाजूला काढून ठेवलेले पीठ आपल्याला या रेसिपीसाठीच लागणार आहे, पुढे मी ते सांगते. तर यामध्ये आता एक उकडून स्मॅश केलेला बटाटा घालावा, अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालावे. सोबतच यामध्ये चवीनुसार हिरव्या मिरचीची पेस्ट घालावी. आता हे सर्व साहित्य हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर या उकडलेल्या बटाट्यामध्ये हे साबुदाण्याचे पीठ हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता यामध्ये अगदी थोडे थोडे पाणी ओतत याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे.
ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मळतो अगदी त्याच प्रमाणात हा पिठाचा व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर साधारण मला इथे पाव वाटी पाणी लागलेले आहे आणि एवढ्या पाण्यात अशा प्रकारे इथे मी हे मिश्रण चांगले घट्टसर मळून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता यावर झाकण ठेवावे आणि 10 मिनिटांसाठी हे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटे झाल्यानंतर यावरील झाकण काढावे आणि हा गोळा पहा, पूर्वीपेक्षा तो आणखी घट्टसर झालेला आहे, कारण यामध्ये आपण साबुदाण्याचे पीठ वापरलेले आहे. साबुदाणा पाणी ॲब्झॉर्ब करतो, त्यामुळे हे मळून घेतलेले पीठ आणखी थोडे घट्ट झालेले आहे. तर हाताला थोडेसे पाणी लावून पुन्हा एकदा हे पीठ छान असे मऊ होईपर्यंत मळून घ्यायचे आहे. आता या मळलेल्या मिश्रणाचा अशा प्रकारे एक छोटासा गोळा करून घ्यावा. आता तयार झालेला हा गोळा आपण ज्या अगोदर साबुदाण्याचे चमच्याभर पीठ काढून ठेवले होते त्या साबुदाण्याच्या पिठामध्ये अशा प्रकारे घोळवून घ्यावा. आता लाटण्याने हा गोळा अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरी लाटतो अगदी तशाच पद्धतीने हा गोळा आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार याला थोडेसे साबुदाण्याचे हे कोरडे पीठ लावावे आणि छान असा याचा गोल पराठा लाटून घ्यायचा आहे. तर याऐवजी तुम्ही थोडेसे तेल लावून देखील हा पराठा लाटून घेऊ शकता. तर तुम्हाला हव्या त्या आकारात जाड किंवा पातळ ज्या स्वरूपात आपल्याला हा पराठा बनवायचा आहे त्या स्वरूपात याला लाटून घ्यायचे आहे. तर पहा, इथे मी मध्यम स्वरूपात हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर या पराठ्याला कडेने थोड्या चिरा पडलेला आहेत, कारण हे पीठ पाणी शोषून घेत आहे आणि वरचेवर ते घट्ट असे होत आहे, त्यामुळे त्याला चिरा पडत आहेत. तर डब्याच्या झाकणाने अशा प्रकारे मी त्याला छान असा गोलाकार दिलेला आहे आणि या चिरा काढून टाकलेल्या आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे इथे हा पराठा लाटून झालेला आहे, अगदी गोल गरगरीत तो झालेला आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करावा, त्याला थोडेसे तूप लावून घ्यावे आणि त्यावर हा पराठा अलगदपणे घालावा. तर आता मध्यम आचेवर हा पराठा दोन्ही बाजूंनी छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी या पराठ्याला दोन्ही बाजूंनी थोडेसे तूप लावून घेत आहे आणि आलटून पालटून दोन्ही बाजूंनी मध्यम आचेवर छान असा भाजून घेत आहे. तुपाऐवजी तुम्ही येथे या पराठ्याला तेल देखील लावू शकता. मध्यम आचेवर हा पराठा दोन्ही बाजूंनी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे हा पराठा दोन्ही बाजूंनी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आता तो काढून घ्यावा. तर पहा, अशा प्रकारे कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट असा उपवासाचा पराठा तयार झालेला आहे. हा तयार झालेला पराठा तुम्ही दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर पहा, बघता क्षणी खावासा वाटणारा मऊ लुसलुशीत आणि तेलाचा अजिबात वापर न केलेला उपवासाचा पराठा तयार आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.